येतं बाहेर.
सुमित्रा,
लग्नच कशाला करायला हवं? सारे शौक बाहेरच्या बाहेर पुरवले जात असतील तर?
सुमित्रा,
अनिल, वहिनी, वहिनी, काय केलंस तू हे? घरच्या लक्ष्मीच्या अंगावर हात टाकलास?
ताई, तुला माहित नाही ती काय बोलली ते.
ती काहीही बोलली असली तरी तू असं रानटीपणे वागता कामा नये. माहेरची ममता सोडून ती इथं आली. तिला प्रेम द्यायचं सोडून तिच्या अंगावर हात टाकतोस?
त्याशिवाय कळणार कसा की तो नवरा आहे म्हणून?
तू बायको आहेस ना हे विसरली आहेस तू, म्हणून मी नवरा असल्याची आठवण करून द्यावी लागली मला तुला.
अनिल, तू आत जा पाहू.
जंगली पशु.
काहीही न बोलता आत जा.
आजपर्यंत डॅडींनी साधं बोट सुद्धा लावलं नाही माझ्या अंगाला. नाही, हे जर कळलं ना डॅडींना तर एक क्षणभर सुद्धा मला या घरात राहून देणार नाहीत ते.
वहिनी, वहिनी, अनिलच्या वतीनं मी माफी मागते, पण तुला सांभाळून घ्यायला हवं.
आतापर्यंत घेतलं, आज डोक्यावरून पाणी गेलं. डॅडींचं न ऐकता हट्टाने लग्न केलं, त्याचं चांगलंच फळ मिळालंय मला आज.
संसार म्हटला की भांड्याला भांड लागायचं. कुणीतरी एकानं पडतं घ्यायला हवं.
मी नाही घेणार, मला सवय नाहीये ती.
असं काय बरं वेडेपणा वहिनी.